अळीवामध्ये मोठ्या प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्व क आहे. शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता कमी दूर करण्यासाठी तसेच केस गळतीवरती सुद्धा याचा रामबाण असा उपाय होतो.
सोबतच हे कॅल्शियमनी भरभरून असल्यामुळे हे लाडू वर्षातून एकदा तरी सर्वांनी खायला हवेत. घरातील लहानातल्या लहान मुलांपासनं अगदी वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा हे लाडू आपसूक खाऊ शकतात जर या पद्धतीने बनवले तर. अळीव किंवा हालीम किंवा आळीव याला म्हटलं जातं. अळीव भिजत घालताना कधीच भाजू नका. भाजल्याने ती जास्त अशी कडक व्हायची शक्यता असते, त्यामुळे ती भिजायला थोडंसं वेळ लागू शकतो. त्यामुळे अळीव भिजवण्याची जी पद्धत आहे सोपी आणि सरळ तीच वापरा. आणि हे लाडू एकदा बनवले की महिनाभरही खराब होत नाहीत. घरातील प्रत्येकाने सरासरी सात दिवस हे लाडू खावेत, जेणेकरून तुमची केस गळतीवर इलाज असो किंवा तुम्हाला सांधेदुखी, कंबरदुखी, शरीरातील कमजोरपणा, थकवा, शरीरातील कॅल कॅल्शियमची कमी, डोळ्यातील काही विकार किंवा त्वचेचे काही विकार असतील तर या लाडवापासनं संपूर्ण बिमाऱ्यांवरती एकमात्र इलाज म्हणजेच ते अळीव किंवा हलीम. तर आता लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर अळीव भिजवताना सरळ ते थोडे निवडून घ्यावे, कारण आपले चिया सीड्स किंवा सब्जा सीड्स असतो ना, त्याचप्रमाणे हे छोटे छोटे बीज असतात. या पद्धतीने दिसतात बघा. अगदी कुठल्याही किराणा दुकानामध्ये हे मिळतात, नाही मिळाले तर ऑनलाईन तर हमखास मिळतात. आणि याचं विशेष असं की एकदा घेतले ना तर दोन तीन वर्ष तुम्ही हे घरात ठेवू शकता, खराब होत नाहीत. कडधान्याप्रमाणे आहे, थोडंसं याला ऊन वगैरे दाखवलं तर दोन तीन वर्ष टिकतात आणि काही लागत नाही बघा. दोन चमचे घेतले असतील आपण आणि हे ते भिजत घातले, पाच मिनिटात अगदी हे तिपटीने किंवा चौपट होऊन फुलून तयार होतात. म्हणून जास्तच प्रमाणात भिजत घालू नका. आता तुम्ही बघू शकता किती फुललेत. जसं सब्जा सीड्स असतो ना कसा फुलतो तसंच हे फुलतात बघा. थंड्याच पाण्यामध्ये भिजत घालावं आणि बघू शकता असं मस्त हे भिजून तयार होतात. आता थोडं जास्त प्रमाणात भिजवलं तर उरलं तर फ्रीजमध्ये ठेवून द्या. रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये एक चमचा अळीव घालून तुम्ही सहज असं पिऊ शकता. आता याच्यामध्ये आपण एक वाटी गूळ घातलाय आणि दोन वाटी खोबऱ्याचा किस घालतोय. खोबरा किस या लाडवामध्ये स्पेशली आवर्जून आवर्जून घातला जातो, कारण हे तेलाचं स्रोत आहे आणि अळीवाचे लाडू कॅल्शियमने युक्त असतात. तर याच्यामध्ये खोबरा किस हा जरूर जरूर घाला, जास्त क्वांटिटीमध्ये. जसं पुढचं जे साहित्य घेणार आपण ते कमी क्वांटिटीत केलं तरी चालेल, पण खोबरा किस मात्र जास्त असू द्या.
एक चमचा इलायचीची पावडर आपण या सारणामध्ये घालून घेतली आणि संपूर्ण जिन्नस आता हे मिक्स करून घेऊयात. असं सुरुवातीला केल्याने काय होते, अळीवामध्ये जे पाणी आहे त्याने आपण जो गूळ घातला आहे त्याला आपसुकच पाणी सुटतं. आणि आता हे सारण तयार आहे. तर एका कढईमध्ये छान चमचा दोन चमचे तूप घालावं. विशेष म्हणजे या लाडवाला जास्त तूप लागत नाही, पण चमचा दोन चमचे तूप मात्र जरूर घाला. त्याने काय होईल, लाडूला चव येईल आणि तुपाचे गुणधर्म आपल्या लाडवामध्ये आपसुकच उतरतील. चला आता काही काजू बदाम आवडीनुसार ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालावे. जसं बेसिक काजू बदाम याच्यामध्ये वापरलेला आहे. नाही घातले ड्रायफ्रूट्स तरीही चालतात. पारंपरिक पद्धत जर अळीवाच्या लाडवाची म्हणाल तर नुसतं अळीव, भिजवलेला अळीव, गूळ आणि खोबरं, बस तीनच जिन्नसमध्ये हे लाडू बनवले जातात. पण थोडंसं वेगळी पद्धत किंवा एक त्याला छान असा ट्विस्ट देण्यासाठी आपण याच्यामध्ये काजू बदाम घालू शकतो. चवही चांगली लागते आणि आपसुकच काजू बदाम खाल्ले जातात. तसं जर म्हणाल तर रोज लहान मुलंसुद्धा काजू बदाम खात नाहीत, तर अशा लाडवामध्ये जर घातले तर ते नक्कीच खाल्ल्या जातील. तर आता आपण एक एक वाटी काजू बदाम इथे समप्रमाणात घेतले आणि आता ते तुपावरती भाजून घेऊयात. थोडेसे तुपावरती भाजल्याने काय होईल, काजू बदामाला चवही येईल छान तुपाची आणि तेवढं शिल्लक तूपही आपल्याला खाल्ला जाईल, हो ना. कारण आजकाल वेट लॉसच्या चक्करमध्ये आजची ही पिढी तूपाला अगदी नाक मुरडते, जणू काही त्याच्यातच सगळं फॅट्स येऊन बसलाय आणि त्या पिझ्झा बर्गरमध्ये काहीच नाही, असंच त्यांचं म्हणणं आहे. पण असू द्या, आपल्याला माहिती आहे तुपाचे अनगिनत असे फायदे आहेत बघा. तूप खाणं सोडू नका, जरी तुम्ही वेट लॉस करत असाल तरी नका, कमी प्रमाणात खा पण खा. स्पेशली हिवाळ्यामध्ये तर जरूर खा, कारण शरीरातील कॅल्शियमची कमी भरून काढण्यात मदत होते. शरीरातील कटकट आवाज येतो गुडघ्यांमध्ये, उठता बसता सांधेदुखीचा त्रास होतो. हे आ अगदी म्हणजे काय म्हणू शकतो आपण, सर्रास होत आहे, प्रत्येकालाच होत आहे. त्याचं हेच आहे की आपण जीवनशैली बदलवली, जुनं सोडलं आणि नवीनच्या मागे लागलोय. असं करू नका. हे लाडू आवर्जून आवर्जून बनवा, अगदी स्वस्तात बनतात, काही कुठली रॉकेट सायन्स नाही आहे, बनवण्याला काही मोठी तुमची मेहनत लागणार नाही आहे आणि खूप खर्चिकही नाही आहे. जसं मी सांगितलं, नसेल तुम्हाला काजू बदाम याच्यामध्ये घालायचे तर नका घालू, खोबरं घाला आणि अळीव आणि गूळ, बस गूळच घालायचा, साखरेला पर्याय याला देऊ नका. गुळातच हे लाडू बनवले जातात. गुळामध्ये कॅल्शियम तर असतेच, सोबतच आपल्याला लोहसुद्धा मिळतो. चला चमचाभर तुपामध्ये सर्व साहित्य भाजून घेऊयात. हलकंसं भाजल्याने काय होईल, याला सेल्फ लाईफसुद्धा याची वाढेल आणि आपण एक कच्चंच वापरलं आहे ना खोबरं वगैरे, तर ते सुद्धा छान असं भाजल्या जाईल. आळीवसुद्धा हलकासा भाजल्या जाईल, त्यामुळे खायलाही रुचकर लागेल आणि जास्त दिवस टिकेलही. तर पाहू शकता गुळाचे काही मोठे खडे असले तर ते नक्कीच त्याच्यात तुटतात, कारण गूळ गरम होतोय आणि आपण सुरुवातीपासून तो भिजत ठेवलाय, त्यामुळे तो हलकासा त्याला पाणी सुटतं, तो लगेच तो वितळत. आता असं छान आता दोन तीन मिनटं, जास्त वेळ लागत नाही बघा. सुरुवातीपासून हे लाडू बनवायला घेतले ना तर सात मिनटं जास्तीत जास्त, जास्त वेळ लागतच नाही ते काजू बदाम भाजले म्हणून. तर पाहू शकता इथे छान आता आपण हे दोन तीन मिनटं झाले आहेत बघा जेमतेम. आता सारणसुद्धा आपलं मस्त सरस सगळा गूळ वितळला आहे, खोबरंसुद्धा छान असं भाजलं गेलं आहे. तर आता जे काजू बदामची पावडर आपण करून ठेवली होती ना ती आता याच्यावरती घालून घेऊयात. मिक्स करायचं आणि आता इथे आपण हे मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची बघा. हाय फ्लेमवरती कुठलाच लाडवाचा प्रकार बनवायचा नसतो. हाय फ्लेमवरती बनवल्याने त्याच्यातील न्यूट्रिशन व्हॅल्यू कमी होतं. जेवढं शक्य होईल तेवढं मंद गॅसवरती भाजण्याचा प्रयत्न करत जा, जर तुम्हाला healthy रेसिपी बनवायच्या असतील तर. अळीवाचे लाडू महिलांनी आवर्जून खायला हवेत. मासिक पाळीचा त्रास असो, अनियमित मासिक पाळी असो, केस गळती असो किंवा कंबरदुखी असो, हिमोग्लोबिनची कमी असो, संपूर्ण बिमाऱ्यांवरती हमखास इलाज म्हणजेच अळीवाचे लाडू. आता याला अळीव म्हणतात, हळीव म्हणतात, हलीम म्हणतात, तुम्ही काय म्हणता हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. केसांपासून तर नखापर्यंत सर्वच समस्यांवर रामबाण रोजचा एक लाडू, तो म्हणजेच अळीवाचा लाडू. रोज सकाळी एक हा लाडू खायचा, त्याच्यावरती शक्य असेल तर कोमट दूध घ्या आणि बस. हिवाळ्यात सात दिवस जरी तुम्ही ह्या प्रयोग केला ना तरी अनगिनत असे फायदे तुम्हाला याचे नक्कीच मिळतील. सर्व साहित्य आपण दहा पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवलं होतं, थोडंसं थंड होऊ द्यायसाठी. हलकंसं थंड झालंय, आता लाडू वळून घ्यावेत. हे लाडू वळताना अजिबातही बिखरत नाहीत, चिकट होत नाहीत, मस्त असा लाडू वळला जातो बघा. कारण अळीव हा थोडासा चिकट असतो, त्यामुळे ते आणि त्याच्यामध्ये आपण गूळ घातलाय, खोबरं घातलाय, तर सर्व जिन्नस असं मस्त एक वळून येतो आणि पटकन असा लाडू बनून तयार होतो. तर या पद्धतीने आपण सर्वच लाडू इथे बनवून तयार केलेत बघा. आता कोणीच म्हणणार नाही सांधेदुखी, कंबरदुखी, केस गळती, हिमोग्लोबिनसाठी उपाय सांगा, कारण एकाच रेसिपीमध्ये, एकाच लाडवामध्ये हजारो बिमाऱ्यांचा इलाज आपल्याला मिळालेला आहे, अगदी साध्या सरळ आणि सोप्या पद्धतीचा. तर कशाला महागडे आणि केमिकलयुक्त ते औषधं खाताय, आरोग्यदायी आणि आपलं पारंपरिक रेसिपी नक्कीच बनवा.
तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच याला लाईक केलं असेलच तुम्ही, नसेल केलं तर प्लीज लाईक करा. सोबतच आत्या, नानी, दादी, काकू आणि तुमच्या जवळच्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा याचे फायदे मिळतील. रेसिपीला लाईक केला आहे तर चॅनलला सुद्धा हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.